पूज्य भिक्खू उपगुप्तजी महाथेरो यांचा या ठिकाणी पुष्प देऊन त्यांचा सन्मान करत आहेत, त्यांना वंदन करत आहेत. डॉक्टर
आहे का हो? पहिले पाच पंचवर्गीय जे दीक्षा घेतलेले ते काय महार होते काय, शेड्यूल कास्ट होते काय? हं? ब्राह्मणच होते. स्वतः भगवान बुद्ध ज्या कुळातून आले ते काय हलक्या कुळातले होते का? क्षत्रिय कुळातले होते. आता थायलंड, जपान, कोरिया या देशामध्ये जे बौद्ध लोक झाले ते काय महार आहेत काय? महार होते का पहिले? नाही. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट होतोय की बौद्ध धर्मामध्ये जातीयता नाही, जाती नाही, वर्णव्यवस्था नाही, चातुर्य वर्ण नाही, कुठल्याही प्रकारे उच्च निष्ठा नाही. मनुष्य प्राणी आपल्या कर्माने, आपल्या कुशल कर्माने, शुद्ध कर्माने माणूस मोठा होत जातो. कोणी कोणाला लहान करत नाही, कोणी कोणाला मोठं करत नाही. म्हणून ही पूजा केली, इतक्या दिवस उपवास केले, तितक्या दिवस उपवास केले, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, तुमच्याकडे कोणी धरत नसतील उपवास, कारण तुम्ही सुधारलेले आहेत, उपवास तपास करत नसाल तुम्ही. काही ठिकाणी करतात उपवास तपास आताही, काही गुरुवार, कोणी शुक्रवार, कोणी मंगळवार, कोणी बुधवार, आणि काहीच खात नसतील दिवसभर, तेही उपवास असेल तुमच्याकडे. तेव्हा उप उपवास हे कशासाठी करायचे हेही व्यर्थ आहे. उपवास करणे कुठल्याही वेळेला तुम्ही उपवास करा, व्यर्थ आहे. खाण्याने माणूस शुद्ध आणि अशुद्ध होत नाही. अमगंध नावाचं सुत्त आहे आपल्या साहित्यात, ते वाचा. खाल्ल्याने पवित्र किंवा अपवित्र माणूस होत नाही. आता तर लोक शेण आणि गाईचं गोमूत्र खाऊन पवित्र होऊ लागलेत. कधी काळी आमच्या माणसाने अख्ख्या गाईच्या गाई खाल्ल्या, ते किती पवित्र असतील हो, तुमच्यापेक्षा जास्त पवित्र असतील की नाही ते? पहिले आमच्या पिढ्या जात पिढी पिढीतले लोक, तुम्ही तर नुसतं शेण आणि मूत्रच खाता, आम्ही तर अख्खी गायच खाऊन टाकते आमच्या बापदाद्याने.
ते तर लय पुण्यवान झाले किंवा मग ते तर ते तर लय पवित्र झाले, पण त्यांना कोणीही पवित्र म्हटलेलं नाही. ही विकृती आहे, संस्कृती नाही. हे सत्य नाही, असत्य आहे. हे खरं नाही, खोटं आहे, लबाड आहे, हे मिथ्या आहे, सम्यक नाही. आपण सम्यक मार्गाने जायचं आहे. तेव्हा बुद्धाच्या धम्माकडे पाहत असताना एक विशिष्ट दृष्टिकोन, उच्च दर्जाचा दृष्टिकोन पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे. धम्माला समजून घेत असताना आपण व्यर्थ पूजेकडे न वळता आज तुमच्या सहयोगनगरमध्ये, नांदेडमध्ये एक वेगळ्या नाव आता तुमच्या विहाराचं भंते शीलरत्नमुळे झालेलं आहे. कुठलाही कार्यक्रम असेल, काही जरी असेल तर सहयोगनगरचं नाव येते, महिला मंडळाचं नाव येते. चांगलं काम होऊ लागलेलं आहे. अभ्यासिका फार महत्वाचं काम तुम्ही उभा केलेलं आहे. या भोजनदानापेक्षाही अभ्यासिका हे फार महत्वाचं काम तुम्ही इथं केलेलं आहे, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देईल. कारण बाबासाहेबांचं संपूर्ण आयुष्य हे शिक्षणामध्ये, ज्ञानामध्ये, पुस्तकामध्ये, विद्येमध्ये गेलेलं आहे. तो आदर्श आमच्या समोर आहे. म्हणून सगळ्या मंडळीला आमच्या म्हणणं आहे, घर बांधताना नवीन, आता ज्यांनी बांधले त्यांनी बांधले, नवीन बांधताना हे बेडरूम, हे भात जेवण करायची रूम, ही आंघोळीची रूम, ही बैठक रूम.
महिला गटातून जवळपास भंतेजी आमच्याकडे त्र्याऐंशी लोक म्हणजे वाचण्यासाठी होते, ऐकायला, आणि त्यामध्ये पंच्याऐंशी टक्के जवळपास पस्तीस महिला होत्या आणि बाकीचे पुरुष. तर ह्या पस्तीस महिला सतत आलेल्या आहेत तीन महिने, आणि त्यामुळं महिला वर्गातून आणि पुरुष वर्गातून परीक्षेचे क्रमांक काढलेले आहेत. मी सर्वप्रथम या ठिकाणी महिला गटातून महिला गटातून प्रथम पारितोषिक सातशे रुपये आणि ग्रंथ व प्रमाणपत्र माननीय भंतेजीच्या हस्ते आपल्याला वितरित होईल. आणि महिला गटातून पहिलं पारितोषिक निर्मला कदम, महिला गटातून पहिलं पारितोषिक निर्मला देवराव कदम.
साधू साधू साधू.
रमेश कोकरे. तृतीय पारितोषिक प्रशस्तीपत्र आणि ग्रंथ भेट. ग्रंथ दोनशे रुपये आणि प्रमाणपत्र आहे. म्हणजे इथून आता क्रमांक एक कडे चढत्या यांना नव्वद टक्के मार्क पडलेले आहेत दोघांनाही.
प्लेट साफ करणाऱ्या महिला माता भगिनींना
यांचं अठ्याहत्तर वर्ष वय आहे. यांनी नव्वद टक्के.
रांग वाढवत आहे.
जो वर्षावासाचा कार्यक्रम आहे तो पूज्य भिक्खू डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली आणि पूज्य भिक्खू श्रीरत्नजी थेरो यांचा हा तेरावा वर्षावास या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. या ठिकाणी हजारोच्या संख्येनं बौद्ध उपासक आणि उपासिका नांदेड शहरातून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. खरोखर आम्ही जे काही कार्य या ठिकाणी करत आहोत त्याला त्यांची दाद आहे असं ते या ठिकाणी आम्हाला म्हणावं.
यानंतर.